विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि पूर्ण कुटुंबानेच घेतली आणि विशेषतः सगळ्यात मेन भूमिका घेतली ती जनतेने घेतली. माढा लोकसभा मतदारसंघातील जनता जी विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना अनेक वर्षापासून मानते, त्या जनतेनेच एवढा दबाव दादांवरती आणला, आमच्या कुटुंबावरती आणला की आम्हाला निर्णय घेण्याशिवाय पर्याय राहिला नाही. आणि सगळ्यात शेवटी माझा निर्णय झालेला आहे, आपण पाहिलं असेल. म्हणजे जनतेचं प्रेशर एवढं होतं सोलापूर जिल्हा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील की तुम्ही उभाच राहायला लागते आणि ते आमच्यासाठी उभं राहायचं आहे, तुमच्या घरात उमेदवारी मिळावी म्हणून नाही उभं राहायचं, आमच्या कल्याणासाठी उभं राहायचं. हे अशा पद्धतीचं लोक येऊन बोलत होते आणि सगळ्या वयोगटातली येत होती. अगदी अठरा वर्षापासून जे लोकांपासून ते सिनियर सिटीजन येऊन दादांना भेटत होते, बोलत होते. आणि मलाही फिरायला लावलं होतं दादांनी. आणि मी मतदारसंघात जवळजवळ सात आठ महिने फिरलो, गावोगावी फिरलो, आठशे अडतीस गाव आहेत, जवळजवळ सगळ्याच गावांना भेटी दिल्या, कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांनी भेटी दिल्या. जनतेचंच प्रेशर होतं, त्यामुळे उभं राहिलो आणि जनतेनेच निवडून दिलं.